आज शनिवार दिनांक 4 मे रोजी महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ महायुतीच्या घटक पक्षांच्या वतीने nashik रोड विभागात प्रचाराचा नारळ सकाळी 9 वाजता दुर्गादेवी माता मंदिर, अनुराधा चौक, nashik रोड येथे फोडण्यात आला आहे. सुरुवातीला शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मनसे, RPI, Raspa, Kawade गटातील सर्व पक्षीय नेत्यांकडून दुर्गादेवी मंदिरात दुर्गा माताची आरती करण्यात आली आहे. यानंतर प्रमुख नेत्यांकडून श्रीफळ फोडून प्रचारास सुरुवात करण्यात आली आहे. ढोल ताशे फटाक्यांच्या गजरात संपूर्ण nashik रोड शहरात प्रचार रॅली काढून मतदारांपर्यंत महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचार पत्रकाचे मतदारांना वाटप करण्यात आले आहेत. सदर रॅली ही दुर्गादेवी मंदिर, सत्कार पॉईंट मार्गी doctor Babasaheb Ambedkar Chowk railway station, Nashik road, doctor Babasaheb आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅली देवी चौक, शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून प्रचार रॅलीचा बिटको पॉईंट येथील मध्यवर्ती कार्यालयात समारोप करण्यात आला. यावेळी nashikचे महायुतीच्या घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
आज nashik लोकसभा आमचे शिवसेना महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांचा आज आमचं ग्रामदैवत दुर्गा माता मंदिर अनुराधा येथे आज प्रचाराचा शुभारंभ करून सर्व महापुरुषांना वंदन करून या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे. अत्यंत उत्कृष्ट प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांनी या ठिकाणी या रॅलीला दिला आणि याच्यात आज सर्व पक्षीय या युतीमधले सर्व घटक पक्ष सर्व पदाधिकारी या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झाले. सर्व महापुरुषांना वंदन केलं आणि आजपासून या nashik रोडच्या कार्यालयात आम्ही या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. यासाठी सर्व पदाधिकारी, nashik पूर्वचे आमदार राहुल भाऊ ढिकले, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख राजांना लवटे, तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ india चे समीर भाई आहे, तसं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संतोषजी पिल्ले आहे, भरतजी निकम आहे, सर्वच पदाधिकारी, आमच्या महिला सहकारी दानी मॅडम आहे, आमच्या प्रभा सहकारी दुसऱ्या कर्जुलताई आहे, सर्वच महिला पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ठिकाणी आज या प्रथम प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणि याच्यानंतर निश्चितच 20 तारखेपर्यंत संपूर्ण या ठिकाणी आमचे जेवढे पदाधिकारी सर्व युतीतले सर्व पदाधिकारी या ठिकाणी जोमाने कामाला लागलेले आहे असे या ठिकाणी आवाहन करतो. आणि येत्या 20 तारखेला आमच्या महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांना धनुष्यबाणावर निशाणी देऊन या ठिकाणी जरा प्रचंड मताने विजय करायचा असं मी सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय maharastra.
Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi, Ajit Pawar गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना RPI Athawale गट, कवाडे गट यांचे संयुक्त उमेदवार तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके खासदार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारासाठी आज दुर्गा माता मंदिर, सत्कार पॉइंट, nashik road station, Shivaji Maharaj पुतळा, देवी चौक या मार्गाने भव्य अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीला सर्व पक्षाचे, घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. भव्य अशी रॅली या ठिकाणी काढण्यात आली होती. या रॅलीला प्रचंड असा प्रतिसाद नागरिकांनी, व्यावसायिकांनी या ठिकाणी दिला. तिसऱ्या टर्मला हेमंत आप्पा गोडसे हे प्रचंड मताने विजयी होतील असा विश्वास या नागरिकांच्या वतीनं, व्यापाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. आपकी बार 400 पार यासाठी nashik शहरातला खासदार हा प्रचंड मताने नाशिककर निवडून देतील आणि nashikचं नाव खऱ्या अर्थाने हेमंत आप्पा गोडसे उज्ज्वल करतील. कारण एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा nashikचा खासदार निवडून जाण्याची ही हॅट्रिक हेमंत आप्पा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मताने या ठिकाणी पूर्ण करणार आहे. सर्व पक्षाचे, घटक पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्तपणे या प्रचारामध्ये सहभागी होत आहेत. हेमंत आप्पा गोडसे आणि modi सरकार यांच्या पाठीमागे खंबीरपणे जनता उभा असल्याचे या ठिकाणी दिसून येत आहे.
Shiv Sena, Bhajpa, Rashtrawadi Congress, Manase, RPI, Rasap, People's Republican Party, Prahar संघटना आणि मित्र परिवाराचे महायुतीचे अधिकृत उमेदवार गोडसे हेमंत तुकाराम यांच्या प्रचारार्थ आज nashik रोडमध्ये माननीय या विभागाचे आमदार आदरणीय राहुल भाऊ ढिकले, त्याचप्रमाणे आमचे nashik रोड शहराचे रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आदरणीय समीर भाऊ शेख यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ही रॅली निघाली. या रॅलीमध्ये सर्व महायुतीच्या घटक पक्षाचे सर्व सन्माननीय सदस्य, नगरसेवक, त्याचप्रमाणे महायुतीतील सर्व सहकारी यामध्ये सहभागी झाले आणि हेमंत आप्पा गोडसे यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी सर्व या ठिकाणी आपला प्रयत्न करत आहे. या ठिकाणी या भारत देशामध्ये जे महायुतीचं सरकार आहे, या सरकारने चांगल्या योजना या ठिकाणी केलेल्या आहेत. दलित असेल, गरीब असेल, आदिवासी असेल, सर्वसामान्य लोकांसाठी ज्या ज्या काही योजना केलेल्या आहेत त्या योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आणि अनेक ठिकाणी या विरोधकांकडून सांगितलं जातं की संविधानामध्ये आम्ही या ठिकाणी बदल करणार आहोत, पण मी निश्चितपणाने या ठिकाणी सांगेल की जोपर्यंत आठवले साहेब आणि रिपब्लिकन पक्ष आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या रक्ताचा थेंब असेपर्यंत या संविधानामध्ये कोणीही बदल करणार नाही. त्यासाठी आम्हाला कुठलीही किंमत मोजावी लागली तरी चालेल, परंतु संविधान बदलण्याचा डाव आम्ही कुणाला या ठिकाणी करू देणार नाही. त्यासाठी आम्ही सर्व दक्ष आहोत.
आणि आज या ठिकाणी महायुतीचे जे उमेदवार आहेत हेमंत आप्पा गोडसे हे प्रचंड मताने विजयी होतील असा विश्वास मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं व माझे नेते रामदासजी आठवले यांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी आमचे भारतजी निकम असेल, समीर भाऊ शेख असेल, आमचे रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे आदरणीय रामबाबा पठारे, त्याचप्रमाणे संघटक आदरणीय विशालजी घेगडमे आणि असंख्य कार्यकर्ते यामध्ये सहभागी झाले आहे आणि रोज या रॅलीचं आयोजन होणार आहे. यामधून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा आम्ही अधिकाधिक प्रयत्न करणार आहोत आणि 20 तारखेला प्रचंड लोकांना या ठिकाणी बाहेर काढून आणि मतदान करून घेऊन आणि येत्या 4 जूनला निश्चितपणानं विजयी गुलाल आणि नीळ उधळू एवढा या ठिकाणी आशावाद व्यक्त करतो. माझ्या शब्दांना विराम देतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र, जय शिवराय.